आजचा व्हिडिओ आपल्या सखी फॅमिलीसाठी खूप महत्त्वाचा आणि इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, कारण आज आपण बोलणार आहोत पाळी दरम्यान वापरल्या जाणाऱ्या मेन्स्ट्रुअल कपबद्दल. येस, menstrual cup म्हणजे नेमकं काय? हा कप वापरणं योग्य की अयोग्य? menstrual cup वापरण्याचे फायदे काय? त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का? आणि menstrual cup चांगलं की पॅड चांगलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता पाळी दरम्यान जे रक्त येतं त्याला डिस्पोज करण्यासाठी स्त्रिया एकतर कपडा वापरतात, पॅड वापरतात आणि गेल्या काही वर्षात याबाबतीत सुद्धा भरपूर ॲडव्हान्समेंट झाली आहे, ज्यामध्ये टॅम्पॉन आणि मेन्स्ट्रुअल कपचा समावेश होतो. आता खरं तर कपडा आजकाल खूप कमी स्त्रिया वापरतात आणि मला वाटतंय काही वर्षांनी या विषयांबाबत सुद्धा जसा अवेअरनेस क्रिएट होईल तसं तसं कपडा वापरणाऱ्यांची संख्या शून्य होईल, which is a really good thing. आता पॅड हा मोठ्या प्रमाणावर वापरला जातो, बरोबर, यामध्ये वेगळं काही मला सांगण्याची गरज नाही आहे. आणि अगेन टॅम्पॉन आणि menstrual cup सारख्या गोष्टी वापरणाऱ्यांची संख्या सुद्धा कमी आहे. त्यामुळे या सगळ्या टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंटबद्दल महिलांना माहिती व्हावी आणि त्यांचं आयुष्य सोपं व्हावं त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. आता सर्वात पहिले आपण जाणून घेऊयात की menstrual cup म्हणजे नेमकं काय. तर नंबर वन, menstrual cup म्हणजे असा काहीसा दिसतो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, मी फोटोसुद्धा इन्सर्ट करेल, आधीसुद्धा तुम्हाला फोटो स्क्रीनवरती दिसलाच असेल. तर हा menstrual cup मेडिकल ग्रेडचा सिलिकॉन असतो जो तुमच्या इंटरनल बॉडीमध्ये काही तासांसाठी राहू शकतो आणि हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे, राईट. तुम्ही बघू शकता हा menstrual cup आहे. नंबर टू म्हणजे menstrual cup रियुजेबल असतात. येस, म्हणजे पॅड एकदा वापरून झालं की आपण त्याला डिस्पोज करून टाकतो, राईट. पण एका मेन्स्ट्रुअल कपला तुम्ही लिटरली दहा वर्ष वापरू शकता. हो, तुम्हाला ऐकून थोडंसं आश्चर्य वाटेल पण हे खरं आहे. menstrual cup जसं मी आधी सांगितलं मेडिकल ग्रेडचे असतात, त्यामुळे यांचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाही आहेत. पण इन केस जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर तुम्ही वर्षा दोन वर्षात त्याला चेंजसुद्धा करू शकता. So choice is all yours. आता menstrual cup म्हणजे काय हे तुम्हाला समजलंय, तर आता आपण या कपच्या एकंदरीत स्ट्रक्चरबद्दल जाणून घेऊयात. पण मेन्स्ट्रुअल कपच्या स्ट्रक्चरबद्दल जाणून घेण्याच्या आधी आपल्याला आपल्या बॉडी स्ट्रक्चरला जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपल्याला समजेल की याचा वापर कसा होतो, right. So female reproductive organ, ज्याला आपण युट्रस असं म्हणतो आणि मराठीत गर्भाशय म्हणतो, याच ऑर्गनमधून महिला बाळाला जन्म देते आणि प्रेग्नन्सीच्या व्यतिरिक्त ती महिला तिथूनच ब्लीड करते प्रत्येक महिन्याला, ज्याला आपण मासिक पाळी असं म्हणतो. आता याच ब्लडला डिस्पोज करण्यासाठी काही महिला कपडा वापरतात, जे अजिबात चांगलं नाही आहे. मी तुम्हाला कपडा वापरणं अजिबात रेकमेंड नाही करणार. आणि सेकंड म्हणजे पॅड वापरतात, राईट. पॅड हा मोठ्या प्रमाणावर वापरला जातो. आणि थर्ड म्हणजे काही महिला टॅम्पॉन वापरतात.
आणि आजकाल बऱ्याच स्त्रिया menstrual cup वापरणंसुद्धा प्रेफर करतात आणि मेन्स्ट्रुअल कपचा जो पर्याय आहे ना तो सगळ्यांमधला सर्वात ॲडव्हान्स्ड पर्याय आहे. आता मेन्स्ट्रुअल कपला वापरताना या कपला फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम म्हणजेच स्त्री प्रजनन संस्थेचा जो शेवटचा अवयव असतो, ज्याला आपण वजायना किंवा बर्थ कॅनाल म्हणतो, त्याच्या आतमध्ये आपल्याला प्लेस करायचं असतं. आता आपल्याला काहीतरी शरीराच्या आतमध्ये इन्सर्ट करायचे किंवा प्लेस करायचे हे ऐकताच ऑलमोस्ट आपल्या सर्वांच्या मनात बरेच डाऊट्स येतात, बऱ्याच शंका येतात, थोडीशी भीतीसुद्धा वाटते, जे वाटणं अगदी साहजिक आहे. पण हेच डाऊट्स आपण आज क्लिअर करून घेऊयात. म्हणजे तुम्ही जर समजा menstrual cup वापरण्याचा विचार केला तर तुम्ही ते एकदम कॉन्फिडेंटली वापरू शकता. आता सगळ्या स्त्रियांना पडणारा कॉमन प्रश्न म्हणजे menstrual cup वजायनामध्ये प्लेस केल्यावर ते आतल्या आत हरवणार तर नाही, जे वाटणं अगदी नॉर्मल आहे. म्हणजे मला सुद्धा सेम भीती वाटायची जेव्हा मी menstrual cup वापरण्याचा विचार केला, पण त्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला आपल्या बॉडीला समजून घेणं गरजेचं आहे. आता आपला जो बर्थ कॅनाल असतो तो अप्रॉक्सिमेटली एक बोटा एवढा लांब असतो, असं मी तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन करून दाखवते. आणि त्याच्या आत आपण मेन्स्ट्रुअल कपला असं प्लेस करतो, राईट. सो आता हा जो टनल आहे ना तो एकतर खूप लिमिटेड असतो आणि यामध्ये एकच ओपनिंग असते, ती सुद्धा बाहेरच्या दिशेने, म्हणजे असं बाहेरच्या दिशेने आपण मेन्स्ट्रुअल कपला प्लेस करतो, राईट. आता स्क्रीनवरती जी इमेज आहे ती सुद्धा तुम्ही लक्ष देऊन बघा, हे त्यामुळे हे सगळं सम समजायला तुम्हाला जास्त सोपं जाईल. आता तुम्ही जेव्हा मेन्स्ट्रुअल कपला आतमध्ये असं प्लेस करताय तेव्हा तो शरीरात हरवून जाण्याची शक्यता शून्य शून्य असते, कारण इथे वरच्या बाजूला तुमचा सर्विक्स असतो. इथे तुम्ही समजा menstrual cup प्लेस करताय, राईट, इथून तुम्ही तो menstrual cup इन्सर्ट करताय, इथे तो प्लेस होतो आणि वरती तुमचा सर्विक्स असतो या भागात, अगदी त्याच्या वरतीच एक्झॅक्टली. आणि हा जो सर्विक्स आहे ना तो इतका बारीक आणि टाईटली पॅक्ड असतो की menstrual cup बॉडीच्या आतमध्ये जाऊ शकतच नाही आणि तो हरवूच शकत नाही, कारण मेन्स्ट्रुअल कपचं तोंड सर्विक्सपेक्षा बऱ्यापैकी मोठं असतं. म्हणजे इथे तुमचं सर्विक्स जर असेल तर मेन्स्ट्रुअल कपचं जे तोंड आहे ना ते सर्विक्सपेक्षा बऱ्यापैकी मोठं होतं, त्यामुळे तो menstrual cup आत जाण्याचा किंवा आतमध्ये हरवून जाण्याचा चान्सच उरत नाही. फक्त कधी कधी इतकं होऊ शकतं की तुम्ही एखाद्या वेळेस समजा मेन्स्ट्रुअल कपची साईज जर छोटी घेतली तर त्यामुळे लिकेजचा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण menstrual cup आतमध्ये हरवून जाण्याचा चान्स इथे शून्य होऊन जातो. आता दुसरा प्रश्न असा आहे की या कपला आतमध्ये इन्सर्ट करून ठेवणं रिस्की आहे का? तर नाही. जसं मी आधी सांगितलं की menstrual cups मेडिकल ग्रेडचे असल्यामुळे त्याला वापरण्यात कोणताही धोका नाही असं प्रूव्ह झालंय, त्यामुळे menstrual cup काही तासांसाठी तुमच्या बॉडीच्या आत राहिला तरी ते रिस्की असं नाही आहे. आता तिसरा प्रश्न असा आहे की या कपला इन्सर्ट करणं आणि बाहेर काढणं कठीण असेल, असा डाऊट बऱ्याच जणांना येतो. तर या कपला डिझाईन अशा पद्धतीने केलं आहे ना की आपण त्याला इझिली यूज करू शकतो. म्हणजे तुम्ही बघू शकता हा जो कप आहे त्याच्या शेवटी त्यांनी ही टिप दिली आहे. ती क टिप जी आहे ती आपल्याच कन्व्हिनियन्ससाठी दिली आहे. जेव्हा हा कप काढण्याची वेळ येते तेव्हा आपण इझिली या टिपमुळे कपला लोकेट करू शकतो आणि ती टिप पकडून त्याच्या मदतीने आपण या कपला रिमूव्ह करू शकतो. त्यामुळे कप आतमध्ये हरवण्याचं टेन्शनसुद्धा नाही आणि आपण त्याला इझिली रिमूव्ह करू शकतो. आता मेन्स्ट्रुअल कपबद्दल बरीचशी माहिती आपण जाणून घेतली आहे, पण मग प्रश्न असा समोर येतो की पॅड चांगलं की menstrual cup चांगलं? कारण पॅड आपण आता बऱ्याच वर्षांपासून वापरतोय, तर हे सुद्धा आपण क्लिअर करून टाकूयात आजच्या आजच. आता पॅड हे बेसिकली कशाने बनतात हे तुम्हाला माहिती आहे का? तर ते प्लास्टिक आणि कॉटन असतं. कधी कधी यात सिंथेटिक मटेरियलसुद्धा यूज होतं आणि त्याला डिकम्पोज व्हायला वर्षानुवर्ष लागतात. म्हणजे समजा एखादी स्त्री महिन्याला जर पंधरा पॅड्स वापरतीये, म्हणजे दिवसाला जर ती तीन पॅड्स वापरते असा जर आपण हिशोब केला तर महिन्याचे पंधरा पॅड्स होतात, राईट? आणि जेव्हा वर्षानुवर्ष आपण हे पॅड्स वापरतो तेव्हा विचार करा आपण किती मोठ्या प्रमाणात प्लास्टिक जमा करून ठेवतोय लिटरली, आणि निसर्गाला त्याने किती मोठी हानी पोचतीये. आणि मेन्स्ट्रुअल कपबद्दल बोलायला गेलं तर एक कप आपण दहा वर्ष वापरू शकतो, जसं मी आधी सांगितलं. त्यामुळे menstrual cups रियुजेबल असतात, त्यामुळे हे एन्व्हायरमेंट फ्रेंडली असतात. दुसरा मुद्दा असा की menstrual cup आपल्याला फार स्वस्त पडतं, कारण पॅडचे महिन्याला आपल्याला दोन पॅकेट्स तरी लागतातच, राईट? एक menstrual cup आपण वर्षानुवर्ष वापरतो, त्यामुळे ते कॉस्ट इफेक्टिव्ह असतं. आणि तिसरा मुद्दा असा की menstrual cup खूप कम्फर्टेबल असतात. म्हणजे मेन्स्ट्रुअल कपची सवय होईपर्यंत थोडासा इनकन्व्हिनियन्स ऑफकोर्स आपल्याला होऊ शकतो, पण menstrual cup इतकं कम्फर्टेबल असतं ना की पिरियड्स दरम्यान आत आपण काहीतरी ॲक्च्युली इन्सर्ट केलंय किंवा प्लेस केलंय हे आपल्याला जाणवत सुद्धा नाही. पॅडमुळे आपल्याला माहिती आहे स्किन किती इरिटेट होते, स्किनवरती रॅशेस येतात आणि पॅडमुळे होणारा डिस्कम्फर्ट आपण सर्वांनीच अनुभवला आहे. सो येस, त्यामुळे दोन्हीमध्ये कम्पॅरिझन केलं तर मेन्स्ट्रुअल कपची बाजू नक्कीच उजवी ठरतीये. पण मी तुम्हाला अजिबात असं सांगत नाही आहे की तुम्हाला मेन्स्ट्रुअल कपच वापरायला हवा. ऑब्व्हियसली दोन्हीचे काहीतरी ॲडव्हान्टेजेस आहेत, डिसॲडव्हान्टेजेस आहेत. मला पर्सनली menstrual cup आजकाल जास्त कम्फर्टेबल वाटायला लागलं आहे, पण चॉईस is all yours. तुम्हाला जर menstrual cup ट्राय करून बघायचा असेल तर तुम्ही ट्राय करून बघू शकता. पुढे जर तुम्हाला ते कम्फर्टेबल वाटलं तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. तुम्ही जर पॅड वापरण्यातच कम्फर्टेबल असाल तर तुम्ही पॅडसुद्धा वापरू शकता. आजकाल बऱ्याच अशा कंपनीज आहेत ज्या खूप कम्फर्टेबल कॉटनचे पॅड्स प्र बनवत आहेत आणि त्या पॅड्समुळे आपल्याला त्राससुद्धा होत नाही, थोडेसे इको फ्रेंडली ते पॅड्स असतात. सो तशा पॅड्समध्ये सुद्धा तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि तुम्ही चूज करू शकता तुम्हाला menstrual cup वापरायचं आहे की पॅड वापरायचं आहे, कारण हे सगळं काही शेवटी तुमच्या कम्फर्टवरती डिपेंडंट आहे. आता मेन्स्ट्रुअल कपचे इतके सगळे फायदे आपण या व्हिडिओमध्ये बघितले, पण याचा काहीतरी डिसॲडव्हान्टेज असेलच, राईट? तर मेन्स्ट्रुअल कपला वापरणं थोडंसं मेसी होऊ शकतं, कारण त्याला साफ करण्याची प्रोसेस थोडीशी किचकट असते. Other than that menstrual cup खरंच खूप उपयुक्त आणि कम्फर्टेबल ठरतं. सो मलासुद्धा त्याला जी क्लीन करण्याची प्रोसेस आहे ती थोडी मेसी आणि टेडियस वाटते. आणि तुम्ही जर समजा पॅडमधून मेन्स्ट्रुअल कपकडे शिफ्ट करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही डेफिनेटली शिफ्ट होऊ शकता. आता menstrual cup नेमकं वापरायचं कसं आणि मेन्स्ट्रुअल कपची साईज कशी सिलेक्ट करायची असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल, राईट? तर मी ते या व्हिडिओमध्ये कव्हर नाही कर करणार आहे, अदरवाईज व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. यावर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मला जर जास्त कमेंट्स आल्या तर डेफिनेटली मी या टॉपिकवरती नक्की व्हिडिओ करेन आणि तुम्हाला एक्सप्लेन करेल की menstrual cup नेमकं यूज कसं करायचं, यूज करण्याची योग्य पद्धत कोणती आणि कोणती साईज आपल्यासाठी योग्य असते. So yes, that's it for today's video. हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला का हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओज पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मेन्स्ट्रुअल कपबद्दल व्यवस्थित माहिती होईल. त्याचसोबत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. I shall see you all in my next video. Until then keep watching Lokmat Sakhi.